नमस्कार. नुकताच 27 फेब्रुवारीला मराठी भाषा गौरव दिन होऊन गेला. त्यानिमित्ताने आपल्या प्रिय मातृभाषेचा गौरव साजरा करण्यासाठी आज आपण इथे सगळे एकत्र जमलो आहोत. मराठी ही केवळ एक भाषा नाही, ती एक संस्कृती आहे, एक भावना आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता ती एक अभिजात भाषा म्हणून मान्यता पावलेली आहे. अभिजात भाषा म्हणजे नक्की काय? तर ज्या भाषेला 2000 वर्षांपेक्षाही जास्त वर्षांचा ऐतिहासिक वारसा लाभलेला आहे अशी भाषा. अभिजात भाषा ही केवळ संवादासाठी वापरली जाणारी भाषा नव्हे, तर तिच्या मुळातच एक समृद्ध परंपरा, असामान्य साहित्यिक वारसा आणि हजारो वर्षाची वैभवशाली इतिहासकथा असते. यापूर्वी संस्कृत, तमिळ, तेलुगू, कन्नड, मल्याळम आणि ओडिशा या भाषांना अभिजात दर्जा प्राप्त झाला होता. आता मराठीही त्या सन्मानाच्या स्तरावर पोहोचली आहे. कोणत्याही भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळण्यासाठी काही निकष पूर्ण व्हावे लागतात. त्या निकषांचा अभ्यास करण्यासाठी भाषा समिती स्थापन करण्यात आली होती. समितीच्या अध्यक्षस्थानी होते ज्येष्ठ साहित्यिक प्राध्यापक रंगनाथ पठारे आणि त्यांचे समन्वयक होते प्राध्यापक मधुकर वाकोडे, श्री सतीश काळसेकर, प्राध्यापक आनंद उबाळे आणि डॉक्टर मैत्रेयी देशपांडे. या सर्वांनी 2013मध्ये या समितीचा अहवाल सादर केला आणि त्यांच्या या अथक परिश्रमांमुळे 10 वर्षांनी ऑक्टोबर 2024मध्ये मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. म्हणून या दिनी या व्यक्तींना विसरून आपल्याला चालणार नाही. असं म्हणतात, भाषा टिकली तर संस्कृती टिकते. हे शिवाजी महाराजांच्या लक्षात आले होते. त्या काळात आपल्या भाषेवर परकीय भाषेचा पगडा होता. आपली भाषा लुप्त होत चालली होती. म्हणूनच शिवाजी महाराजांनी रघुनाथपंत हणमंते यांना सांगून परकीय भाषेतील शब्दांना जवळजवळ 1400 प्रतिशब्द काढले व ते रोजच्या व्यवहारात प्रचलित केले. त्यांच्या पाठीमागे भाषाशुद्धीचे कार्य केलेले असेच एक उल्लेखनीय नाव म्हणजे स्वातंत्र्यवीर सावरकर. तारीख हा खरं तर हिंदी शब्द, त्यांनी त्याला दिन अधिक अंक, दिनांक हा शब्द दिला आणि असे अनेक शब्द जसे की क्रमांक, चित्रपट, बोलपट, दिग्दर्शक, प्राचार्य, प्राध्यापक, दूरदर्शन, दूरध्वनी, नभोवाणी त्यांनी आपल्याला दिली. मराठी साहित्याने वेगवेगळ्या टप्प्यातून प्रगती केली. संतवाणी, वारकरी परंपरा, नाटकांचे सुवर्णयुग, कथा कादंबऱ्यांची समृद्ध परंपरा, बालवाङ्मय, आधुनिक काळातील सशक्त लेखन. मराठीत प्रेम आहे, बंधुत्व आहे, समाज प्रबोधन आहे आणि महत्त्वाचं म्हणजे स्वाभिमान आहे. याला इतिहास साक्ष आहे. शिवकालीन पत्रव्यवहार असो, संत वाङ्मयाची अमृतधुरता असो की भारताच्या स्वातंत्र्य लढ्याची गर्जना असो, सर्व मराठीतूनच झाले.
अशी ही अभिजात भाषा टिकवणे आता आपली जबाबदारी आहे. म्हणूनच हा छोटासा प्रयत्न. आजच्या नाटिकेत आपण हाच मराठी भाषेचा प्रवास अनुभवणार आहोत. कुसुमाग्रजांची तीव्र लेखणी, पुलंचं निखळ हास्य, बहिणाबाईंच्या ओव्या, शांता शेळकेंची काव्यमयता, गदी माडगुळकरांची गीतसंस्कृती आणि अनेक अजरामर साहित्यिक हे आता तुमच्यासमोर जिवंत होणार आहे. चला तर मग आता आपण मराठी एक सुवर्णयुग या नाटिकेला सुरुवात करूया.
आजोबा, आजोबा, हॅपी मराठी डे. आज आमच्या शाळेत मराठी डे सेलिब्रेट केला. खूप मज्जा आली. खूप छान फंक्शन होतं. आम्ही खूप सारे पोयम्स म्हटले, गाणे पण ऐकले.
वा वा वा. पण काय ग, हॅपी मराठी डे का?
हो.
या एका वाक्यात तू किती मराठी शब्द वापरलेस? आणि असा दिवस साजरा करून का मराठीचं आपण टिकणार आहे? मराठी आपण दैनंदिन दिवसात किती बोलतो असं वाटतं तुला?
म्हणजे?
म्हणजे मराठी भाषाचा दिवस साजरा करायला लागतोय याचाच अर्थ आपण ती भाषा विसरत चाललोय. आणि मुळात भाषा टिकवण्यासाठी अनेक साहित्यिकांचं मोठं योगदान आहे. या भाषेने अनेक शतकांचा प्रवास केला इथपर्यंत पोचायला.
हो, आम्हाला आज सांगितलं होतं, आज कुसुमाग्रज यांचे जन्मदिन म्हणून मराठी दिवस साजरा करतो.
बरोबर, कुसुमाग्रज म्हणजे वि. वा. शिरवाडकर, काय बरं नाव, विष्णू वामन शिरवाडकर यांचा आज जन्मदिन आणि म्हणून मराठी दिन साजरा केला जातो. यांचं साहित्यामध्ये खूप मोठे योगदान आहे. अनेक कथा, कादंबऱ्या असे मोठे साहित्यिक योगदान आहे. आणि तुला गंमत माहिती आहे का? माझी आवडती जी कविता आहे ती कुसुमाग्रजांचीच आहे.
एकदा म्हणून दाखवा ना आजोबा.
दाखवतो. कविता तशी छोटीच आहे, पण आयुष्याचा मोठा संघर्ष सांगून जाते. कवितेचं नाव आहे कणा. ओळखलत का सर मला, पावसात आला कोणी? ओळखलत का सर मला, पावसात आला कोणी? कपडे होते कर्दमलेले, केसांवरती पाणी. क्षणभर बसला, नंतर हसला, बोलला वरती पाहून. क्षणभर बसला, नंतर हसला, बोलला वरती पाहून. गंगामाई पाहुणी आली, गेली घरट्यात राहून. माहेरवाशीण पोरीसारखी चार भिंतीत नाचली. माहेरवाशीण पोरीसारखी चार भिंतीत नाचली. मोकळ्या हाती जाईल कशी, बायको मात्र वाचली. भिंत खचली, चूल विझली, होते नव्हते नेले. भिंत खचली, चूल विझली, होते नव्हते नेले. प्रसादापुरते पापण्यांमध्ये पाणी ठेवले.
कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे. कारभारीण म्हणजे त्याची बायको. कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे. पडकी भिंत बांधतो आहे, चिखलगाळ काढतो आहे. खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला. खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला. पैसे नकोत सर, जरा एकटेपणा वाटला. मोडून पडला संसार पण मोडला नाही कणा. मोडून पडला संसार पण मोडला नाही कणा. पाठीवरती हात ठेवून फक्त लढ म्हणा. बघ, कविता छोटीच आहे पण आयुष्यातला खूप मोठा संदेश देऊन जाते. हीच तर भाषेची गंमत आहे.
काय ग चिनू, काय गप्पा चालल्यात तुमच्या?
अरे मधुरा, ये बस. आज लवकर कशी काय? चिनू, आईसाठी पाणी आण जा.
अहो आजोबा, आज रिहर्सल नव्हती ना, त्यामुळे लवकर घरी आले.
हां हां, बरं केलंस.
अगं ताई, आज मराठी दिवस आहे ना. आज आमच्या शाळेत मराठी दिवस साजरा केला. आत्ताच आजोबांनी मला कुसुमाग्रजांची कणा ही कविता ऐकवली.
अरे वा, तुला माहितीये का चिनू, मी कार्यक्रमात जे गाणार आहे ना गाणं, ते सुद्धा गदी माडगुळकरांच्याच कवितेवर आधारित आहे. नुसतंच गदिमा नाही, गदिमा आणि सुधीर फडके म्हणजे अगदी लोकप्रिय जोडी. तुला तर माहितीच असेल गीता रामायण.
हो, मागच्या वर्षीच गेलो होतो ना आपण.
बरोबर बरोबर.
हा, आणि तुला एक गंमत सांगू का? गदी माडगुळकरांना आधुनिक वाल्मिकी म्हणतात.
हो का?
हो.
ते गाणं ऐकव ना ग ताई एकदा प्लीज.
ऐकवते की. राजहंस सांगतो कीर्तीच्या तुझ्या कथा, आ, आ, हृदयी प्रीत जागते जाणता अजाणता, हृदयी प्रीत जागते जाणता अजाणता. पाहिले तुला न मी तरीही नित्य पाहते, लाजुनी मनोमनी उगीच धुंद राहते. ठाऊका न मजसी जनी निषद देश कोणता, हृदयी प्रीत जागते जाणता अजाणता. दिवस रात्र ओढणी या मनास लागते, तुझीच जाहल्यापणी मी सदैव वागते. मैत्रिणीस सांगते तुझी अमोल योग्यता, दिलही प्रीत जागते जाणता अजाणता.
वा वा ताई, काय गोड गायलीस. आज काय नाती आणि आजोबांची मैफल रंगली दिसते.
कसं आहे आजी, त्यानिमित्ताने ॲटलिस्ट आमच्या कार्यक्रमाची रिहर्सल पण झाली.
रिहर्सल नाही, आज मराठी दिवस आहे ना.
चल आली मोठी शाणी.
मग काय केलं आज शाळेत?
आज मराठी दिवसाचा कार्यक्रम होता. खूप छान फंक्शन झालं. खूप लेखकांची नावं कळाली मला. ए आजी, तुझ्या आवडीचे लेखक कोण ग?
तसे तर खूप आहेत, पण अगदी सांगायचंच झालं तर पु. ल. देशपांडे.
बरोबर, पुलंना तोडच नाही.
अत्यंत हुशार माणूस, विनोदी कथाकथन, अनेक नाटकं, कविता. तुमच्याच भाषेत सांगायचं तर त्यांचा सेन्स ऑफ ह्युमर एकदम कमालीचा. मी तर त्यांना भेटलीये सुद्धा.
ए, तू कशी भेटलीस ग?
अगं, आम्ही त्यांच्या कथाकथनाच्या कार्यक्रमाला गेलो होतो, मी आणि तुझे आजोबा. खूप पोट धरून हसलो होतो.
ए,
वा, यांना काहीतरी ऐकवायलाच पाहिजे पुलंचा.
ए हो हो, ऐकव की आजी, ऐकव ना आजी.
ऐकव ना ग, ऐकव ना.
बरं बरं, थांब, पुस्तक आहे का शोधते. पुलंचं कथाकथन अगदी ऐकण्यासारखं हो. त्यांच्या कार्यक्रमाला इतकी गर्दी असायची म्हणून सांगू. तुम्ही आजकाल जे जाता ना स्टँडअप कॉमेडी का काय, तसं ते अगदी. काय बरं वाचू?
ते मुंबईकर, पुणेकर, नागपूरकर दिसतंय का बघ बरं.
हा, ऐका हा. पुणेकर, मुंबईकर की नागपूरकर. महाराष्ट्राचा संयुक्त महाराष्ट्र झाल्यापासून विभक्तपणाची जाणीव जास्त वाढायला लागली आहे. आणि एकेकाळी मी नुसताच मराठी आहे असं म्हणून जे भागत असे ती सोय राहिली नाही. मराठी म्हणजे पुणेकर की मुंबईकर की नागपूरकर असा प्रश्न यायला लागला. त्यामुळे मराठी माणसाच्या पुढे स्वपरिचयाचा एक नवाच क्रायसिस निर्माण झाला. क्रायसिस. महाराष्ट्रात खास व्यक्तिमत्व म्हणजे अशी तीन. एक म्हणजे मुंबईकर, पुणेकर किंवा नागपूरकर. तशी महाराष्ट्रात शेकडो गावं आहेत, पण खरं सोडावेत अशी ही तीनच खास, पुणे, नागपूर व मुंबई. आता तुम्हाला मुंबईकर व्हायचंय का? मुंबईकर व्हायचं असेल तर प्रथम तुम्हाला मुंबईत जन्माला येणं आवश्यक आहे.
कारण तुमच्या राहत्या जागेचा प्रश्न हा तुमच्या जन्मदात्यानेच सोडवायला हवा. एरवी मामला बिकट आहे. आयुष्यात सगळ्याच महत्वाकांक्षा काही पुऱ्या होत नाहीत. आता मुंबईच्या चाळीत अगर ब्लॉकमध्ये जागा असलेली एखादी मावशी, एखादी आत्या जर तुम्हाला दत्तक घेत असेल तर व्हा, किंवा मग घर जावई व्हा. घर जावई याचा मुंबईतला अर्थ ज्याला मुलीबरोबर घरही द्यावे लागते असा आहे. राहती जागा असेल तर मात्र मुंबईकर होण्यासारखं सुख नाही, तुम्हाला सांगते. मुंबईत भयंकर गर्दी आहे. ही तक्रार मुंबईकरांखेरीज इतरच लोक जास्त करत असतात. मुंबईतली हवा, गर्दी, डास असल्या गोष्टींना कोणीही कितीही नावं ठेवली तरी त्याला ती खुशाल ठेवू द्यावी. उलट मुंबईला जर कोणी एक भिकार असं म्हणत असेल तर आपण त्याला सात भिकार असं म्हणून मोकळं व्हावं. मुंबईकर व्हायचं असेल तर मुंबईचं मराठी आलं पाहिजे. एका मराठी वाक्यात 3-4 तरी इंग्रजी शब्द हवेतच. फक्त मुंबईला बॉम्बे म्हणू नये. अस्सल मुंबईकर मुंबईला मुंबईच म्हणतो. मुंबई बाहेरून आलेल्या मराठी लोकांनी मुंबईची भाषा बिघडवली. अहो, चाय पिली असं म्हणायच्या ऐवजी चहा घेतला असं म्हणायला लागले लोक. काय हे? आता तुम्हाला पुणेकर व्हायचंय का? जरूर व्हा, आमचे काहीही म्हणणे नाही. पण मुख्य सल्ला असा की पुन्हा विचार करा. अगदी आग्रहच असेल तर मात्र कंबर कसून तयारी केली पाहिजे. आणि एकदा तयारी झाली की त्यासारखी मजा नाही. पहिली गोष्ट म्हणजे कसलाही न्यूनगंड बाळगू नका. न्यूनगंड म्हणजे चिनू इन्फिरियॉरिटी कॉम्प्लेक्स. आणि प्रत्येक बाबतीमध्ये मतभेद व्यक्त करायला शिका. म्हणजे आपण कोण आहोत, आपला शैक्षणिक दर्जा काय, एकूण कर्तृत्व काय, याचा अजिबात विचार न करता मत ठोकून द्यायचं. विषय कुठलाही असो, म्हणजे आता अमेरिकेची आर्थिक घडी नीट बसवण्याचा खरा मार्ग कोणता या विषयावरती आपण स्वतः पुणे महानगरपालिकेत उंदीर मारायच्या विभागाला कोण दिला हे विसरून मत ठणकावता आलं पाहिजे. मराठी भाषेचा अनेक बोली आहेत, त्यात शुद्ध मराठी या नावाची एक पुणेरी बोली. पुणेकर व्हायला कसल्या तरी गोष्टीचा जाज्वल्य अभिमान हवा, नुसता नाही, जाज्वल्य अभिमान.
असायलाच पाहिजे.
तो शिवछत्रपती किंवा लोकमान्य टिळकांचाच असला पाहिजे असं मुळीच नाही. म्हणजे आपल्या आळीचा गणपती विसर्जनाच्या दिवशी रांगेत कितवा जावा, इथंपासून पुणेरी गावरान शेंग यापर्यंत कुठल्याही गोष्टीचा असला तरी चालेल, पण जाज्वल्य अभिमान हवाच. मतभेद व्यक्त करायला या जाज्वल्य अभिमानाची फार मदत होते. म्हणजे टिळक पुण्यतिथीच्या दिवशी आगरकरांविषयीचा जाज्वल्य अभिमान, क्रिकेटच्या टेस्टच्या वेळी देशी खेळांविषयीचा जाज्वल्य अभिमान, अशी त्या त्या अभिमानाची नीट वाटणी करता येते. आता पुण्यात राहून दुकान वगैरे चालवायची इच्छा असेल तर पुणेरी मराठी बोलीचा फारच अभ्यास वाढवायला लागेल, तरच किमान शब्दात गिऱ्हाईकाचा कमाल अपमान करता येईल. ती भाषा आली पाहिजे. दुकानदारांनी गिऱ्हाईकावर सत्ता चालवायची असते. दुकानात सगळ्यात दुर्लक्ष करण्याची वस्तू म्हणजे गिऱ्हाईक, हे सूत्र आहे एकतर. थोडक्यात म्हणजे पुणेकर व्हायचं असेल तर म्हातारपणाच्या सत्काराच्या दिशेने वाटचाल करायची हे धोरण सांभाळावे लागते.
आता तुम्हाला नागपूरकर व्हायचंय का? ही तुमची महत्वाकांक्षा पार पाडणं अत्यंत सोपं आहे. त्यासाठी एकच अट आहे, म्हणजे तुम्ही नागपुरात राहून चालणार नाही. खरा नागपूरकर हा नागपुरात नागपुरी खाक्या दाखवूच शकत नाही, कारण तिथे सगळेच खाक्या दाखवायला उत्सुक, तर ह्याच्या खाक्या कोण बघणार? जर पुण्या मुंबईत राहिला तरच नागपुरी खाक्या दाखवणं शक्य आहे. आपण नागपुरी आहोत एवढं नुसतं ऐकवीत राहावं, बास, हे मुख्य काम. मग ज्या कुठल्या गावी राहत असाल त्याच्या तुलनेने नागपुरी प्रशस्ती चालू ठेवायची. पानामध्ये कितीही अस्सल तूप पडलेलं असलं तरी वऱ्हाडी तूप या विषयावरती बोलावं. अगदी गुलाबी थंडी जरी पडलेली असली तरी नागपुरी उन्हाळा, रे काय नागपुरी उन्हाळा, ती संत्री, ते जाळ्याचे पडदे वगैरे वगैरे, ते ऐकणाऱ्याला त्या थंडीत घाम फुटेपर्यंत ते ऐकवत राहा. हे सगळं नागपूर शहरापासून आपण किमान 200 मैल दूर आहोत हे ध्यानात ठेवूनच. खुद्द नागपुरात असलं काही बोललात तर चुब्बे का उगाच फुजूल फुक्या मारून राहिला बे असं लगेच विचारतील. सतत कुणीतरी आपल्याला उपेक्षेने मारून राहिलेलं आहे ही भूमिका घेणं अत्यंत आवश्यक. आणि आपण स्वतः पाहुण्याला जरी नुसता कपभर चहा सरकवीत असलो तरी सुद्धा बोलताना तुमच्या पुण्या मुंबईमध्ये काय बेटी कंजूशी, घ्या चहा घ्या असं म्हणावं. अस्सल मुंबईकर भूताला भीत नाही इतका हिंदीला भीतो, कारण अस्सल नागपूरकर मराठी माणसाची मातृभाषा जशी हिंदी आहे तशी अस्सल मुंबईकर मराठी माणसाची मातृभाषा ही इंग्लिश आहे. मात्र त्या इंग्लिश आणि इंग्लंडमधल्या इंग्लिशचा काही संबंध नाही हं. पुण्यातली इंग्रजी मात्र मुळामुठ्याच्या काठी जन्मास येऊन ओंकारेश्वरास तिचे दहन झाले. नागपूरला इंग्रजीची फिकीर करायचे काही कारण नाही. एका भाषाशास्त्रज्ञाच्या मते पुण्याची इंग्रजी ही संस्कृतोद्भव आहे, नागपूरची हिंदी ही मराठोद्भव आहे आणि मुंबईची मराठी ही आंग्लोद्भव आहे. याच विषयावर आमचे पुस्तक तयार आहे. फक्त याचे उद्घाटन कोण करणार, मुंबईकर, पुणेकर की नागपूरकर? आली ना मजा चिनू?
एक नंबर होतं. खूप छान होतं.
ए आई, ही चाल कोणती आहे ग? मला आठवतच नाहीये, सांग ना.
ए, हे ते सैराटमधलं गाणं आहे ना ग?
नाही ग.
अगं बघ ग वेडाबाई, ह्या तर बहिणाबाईंच्या ओव्या ना. गा तू एखादी ऐकू दे चिनूला पण.
हां, बरोबर. हो हो. अरे खोप्यामध्ये खोपा सुगरणीचा चांगला, देखा पिलासाठी तिनं झोका झाडाले टांगला. अरे खोप्यामध्ये खोपा सुगरणीचा चांगला, देखा पिलासाठी तिनं झोका झाडाले टांगला.
खूप छान. पण आत्या, हे बहिणाबाई कोण ग?
बहिणाबाई या खानदेशच्या कवयित्री. त्यांच्या या ओव्या अगदी प्रसिद्ध आहेत. पण तुला माहिती आहे का चिनू, त्यांच्या या ओव्या त्या गेल्यावर सोपानदेव त्यांच्या मुलाला यांना मिळाल्या. मग त्यांनी त्या प्र. के. अत्रे यांना दिल्या. मग त्या प्रसिद्ध झाल्या.
हो का?
अरे वा, काय गप्पा गोष्टी चालल्या आहेत ग चिनू?
अगं आई, आज मराठी राज्यभाषा दिन ना, तर आज मला ना मराठी साहित्यिकांबद्दल खूप माहिती मिळाली.
हो, बरोबर.
पु. ल. देशपांडे, बहिणाबाई, सगळ्यांबद्दल.
अरे वा, फारच छान. चिने, तुला आठवतं का ग, आपण मागच्या आठवड्यात एका पुस्तक प्रदर्शनातनं एक पुस्तक आणलं होतं ग, खालच्या चिंटूचा वाढदिवस होता तेव्हा, राधाचं, आठवतंय?
हो हो. हो हो.
त्याच्या लेखिका कोण माहितीये का?
नाही ग.
माधुरी पुरंदरे. अगं असं काय करतेस? तू जेव्हा लहान होतीस तेव्हा त्यांच्या कितीतरी गोष्टी मी तुला वाचून दाखवल्या आहेत. राधा, यश, मासोळी आणि चिमुकलं पाखरू, राजा शहाणा झाला, त्या गोष्टी तुला वाचून दाखवताना मी पण तुझ्या एवढीच लहान व्हायचे बघ.
ए आई, तू ते राजीव तांबेंची पण पुस्तकं ऐकवायची ना ग मला.
हो हो, राजीव तांब्यांची पण बऱ्याच गोष्टी आपण एकत्र वाचल्या आहेत. बरोबर. आणि चिनू, तुला एक गोष्ट आठवते का ग? तू बहुधा पहिलीत असशील तेव्हा ना तू एका कवितेच्या स्पर्धेमध्ये भाग घेतला होतास आणि एक मंगेश पाडगावकरांची एकदम विनोदी कविता तू म्हटली होतीस आणि तुला पहिला नंबर मिळाला होता. आठवतेय का ती कविता?
थोडी थोडीच आठवतीये ग, सांग ना तू एकदा.
मी पण बघते हा, मला आठवतेय का. भाजलेल्या वांग्याचे भरीत आई होती स्वयंपाकघरात करीत. भाजलेल्या वांग्याचे भरीत आई होती स्वयंपाकघरात करीत. लंगडत लंगडत मी तिथे गेलो आणि म्हणालो, आई मी मेलो. लंगडत लंगडत मी तिथे गेलो आणि म्हणालो, आई मी मेलो. माझ्याकडे बघून आई जराशी हसली. माझ्याकडे बघून आई जराशी हसली. मला वाटले आता चांगलीच फसली. मला वाटले आता चांगलीच फसली. मी म्हणालो थुंकी दाबून ओठात. मी म्हणालो थुंकी दाबून ओठात, आई कळ येते माझ्या पोटात. आई कळ येते माझ्या पोटात. सकाळपासून गेलो 5 वेळा. सकाळपासून गेलो 5 वेळा, तरी सुद्धा थांबल्या नाहीत कळा. तरी सुद्धा थांबल्या नाहीत कळा. फारच म्हणजे फारच दुखते डोके. फारच म्हणजे फारच दुखते डोके. जसे डोक्यात हातोड्याचे ठोके. जसे डोक्यात हातोड्याचे ठोके. चक्कर येते सुजला आहे गळा. चक्कर येते सुजला आहे गळा. आज बहुधा शाळेत दिसणार नाही फळा. आज बहुधा शाळेत दिसणार नाही फळा. चालवे ना बहुधा पायाला आहे ठणका. चालवे ना बहुधा पायाला आहे ठणका. मोडला माझ्या पाठीचा या मणका. मोडला माझ्या पाठीचा या मणका. आई म्हणाली अरे अरे फारच वाईट झालं. आई म्हणाली अरे अरे फारच वाईट झालं. एक मात्र तुझ्या लक्षात नाही आलं. एक मात्र तुझ्या लक्षात नाही आलं. आज आहे रविवार, आज नाही शाळा.
आज आहे रविवार, आज नाही शाळा, सोमवारचं नाटक चुकून आज केलंस बाळा, सोमवारचं नाटक चुकून आज केलंस बाळा. कळा थांबण्यासाठी थोडं कडू औषध देते, कळा थांबण्यासाठी थोडं कडू औषध देते, भरीत करून झालं की तुझा अभ्यास घेते, भरीत करून झालं की तुझा अभ्यास घेते. आठवली का?
हो, खूप हसलो होतो आपण सगळे.
बरोबर. आणि माहितीये का चिनू, एवढंच नाही तर इवन निर्जीव वस्तूंवर पण बालकविता आहेत बरं का. एक विंदा करंदीकरांची खूपच लोकप्रिय अशी बालकविता आहे, जी की त्यांनी पंखा, स्टूल आणि खुर्चीवर केली आहे. खुर्ची स्टूलाला म्हणते बरं का. अरे अरे स्टूला, केव्हा येणार चालायला तुला? अरे अरे स्टूला, केव्हा येणार चालायला तुला? स्टूल म्हणाले, जेव्हा वाजवशील तू तुझ्या हाताने टाळी, जेव्हा वाजवशील तू तुझ्या हाताने टाळी. हे पाहून पंखा हसला, हे ऐकून पंखा हसला, पाय नसताना फिरत बसला, पाय नसताना फिरत बसला.
खरंच किती समृद्ध आहे आपली मराठी भाषा. भाग्यच आहे आपले की आपण मराठी बोलतो.
लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी, धर्म पंथ जात एक जाणतो मराठी, धर्म पंथ जात एक जाणतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी, बोलतो मराठी, ऐकतो मराठी, जाणतो मराठी, मानतो मराठी. येथल्या नभामधून वर्षते मराठी, येथल्या पिकांमधून डोलते मराठी, येथल्या नद्यांमधून वाहते मराठी, येथल्या चराचरात राहते मराठी.
लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी, बोलतो मराठी, ऐकतो मराठी, जाणतो मराठी, मानतो मराठी, दंगते मराठी, रंगते मराठी, स्पंदते मराठी, जन्मते मराठी, गुंजते मराठी, गरजते मराठी, गरजते मराठी, गरजते मराठी.